हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे सोमवार आणि आजचा आहे शाळेचा पहिला दिवस. आता सकाळी आठला बस येते, पावणे आठला. त्यामुळं इथून पुढं आता रोजचं थोडंसं, आता उन्हाळ्यात कसं निवांत चाललं होतं, थोडंसं निवांत उठायचं आणि आपल्या वेळेनुसार कामं, पण आता टिफिन द्यायचं आणि शाळा स्कूलचं टायमिंग वाढवलं आहे परत, त्यामुळं आणि मुलांचा बसमध्ये जास्त वेळ जातो, सकाळ आणि संध्याकाळी एक दीड तास एक दीड तास असा एक्स्ट्राचा जातो आहे. त्यामुळे त्यांना टिफिन पण म्हणजे जे जेवण पण असं व्यवस्थितच, कारण अख्खा दिवस बाहेर जातो, मग नाश्ता वगैरे जेवण जे काय आहे ते मग व्यवस्थित द्यायला लागतं आहे. त्यामुळे आता सकाळी थोडंसं लवकर आज मी आता कसं उन्हाळ्यामुळे लेट उठत होतो, आतापासून साडेपाचला पाचलाच उठायला चालू केलं आहे आज आजपासून तरी. पण आज स्कूलचा युनिफॉर्म नव्हता, पहिला दिवस आहे. आता परत त्यांना असे कपडे अलाउड नाहीत स्कूलमध्ये. आणि कसं शनिवार बुधवार असतं ते तो पण त्यांचा स्पोर्ट ड्रेस येतो आहे आणि इतर वेळेस स्कूलचा युनिफॉर्म येतो. आणि डब्यासाठी आज पहिला दिवस आहे, त्यामुळं त्यांनी आधीच सांगितलेलं उद्या आम्हाला पनीरची भाजी पाहिजे. त्यामुळं रात्रीच ते भाजीची जी आपली तयारी असते ते मी पनीर वगैरे रात्रीच बनवून ठेवलेलं, मसाला जो असतो तो पण रात्रीच बारीक करून ठेवलेला. पण आज पहिला दिवस आहे म्हटल्यानंतर त्यांचं मत होतं की आजच्या दिवस आम्हाला सोडायला चला, त्यामुळं आज काय बसनं जाणार नव्हती, तरी पण म्हणजे आवरलेलं पटकन. आणि जेवणात पण मग आज नाश्ता नव्हता केला, त्यांना पनीरची भाजी आवडते त्यामुळं सकाळी भाजी चपाती आणि दूध पिऊन गेलेले ते. आणि नाश्ता जेवण म्हटल्यानंतर मग थोडंसं अजून घाई होते दोन्ही सगळं करायचं म्हटल्यानंतर. आता ज्या दिवशी त्यांना आवडीची भाजी नसेल त्या दिवशी मग ते नाश्ता दुसराच करावा लागणार. तर आज घालवायचं आहे, त्यामुळे नऊ वाजता साडेनऊ ते चार असं स्कूलचं टायमिंग आहे, पण बस पावणे आठलाच येते. आज गा सोडायचं होतं त्यामुळं नऊ वाजता चाललेले. आज पण थोडं पावसाचं वातावरण आहेच, आभाळ आल्यासारखं. रात्रीचा थोडासा पाऊस येतोय. आता पावसाळा इथून चालूच झाला म्हटल्यानंतर असं राहणारच. यावर्षी जास्त पाऊस आहे असं म्हणतात. तर त्यांचं आवरून दिलं. आणि आता मुलांसाठी आपण म्हणजे स्वयंपाक लवकर होतो, त्यामुळं आपली पण कामं आता पटकन आवरतात आणि सगळी कामं आपलीसुद्धा वेळेत होतात. त्यांचं स्कूल सुरू झाल्यानंतर आपलं पण सगळं टायमिंगमध्ये होतं. उलट घरी असली ना मुलं खाण्यापिण्याकडे एवढं लक्ष राहत नाही, शाळेच्या वेळेच ते शाळेला जातात, त्यामुळं आपण सगळं आपण पण तेवढ्या ह्यानं काळजीनं सगळं करतो टाईम टू टाईम. घरी असलं की कसं आपण पण जे असेल ते असं होतं. उन्हाळ्यात तर मग काय इकडं तिकडं सगळं, त्यामुळे एवढं लक्ष देतच नाही.
मग आता वाटतं की दिवसभर जातात, त्यामुळं हेल्दी असं काहीतरी रोज दिलं पाहिजे. तर आता अगोदर झाडून फरशी करून घ्यायचं आणि मग स्वयंपाक मी परत करून राहिलेल्या चपात्या पण करूनच घेतल्या होत्या आमच्या पण लगेचच त्यांचं झाल्यानंतर, कारण नऊ वाजलेलेच होत्या. आणि इथं आता परत ते लाडू बनवलेले होते पण ते आता संपत आलेले आहेत. मुलांच्या आवडीचं असलं की ते असं लवकर संपवतात, नसेल तर राहतं मग, म्हणून आज परत हा बाजार आणलेला होता. आता मग मखाने आहेत ते असं पण त्यांना ना थोडंसं गरम करून दिलं ना तूप टाकून आणि ते क्रिस्पी राहतात, तसं त्यांना असं खायला आवडतात. ते पण मग स्नॅक्समध्ये द्यायला येईल म्हटलं आणि लाडूमध्ये पण त्याचा यूज होईल. तसंच अख्खा मसूर वगैरे जे भाजीसाठी लागतं तसं. आणि रव्याचे पण थोडेसे लाडू करून ठेवावेत म्हटलं आणि उपीट वगैरे उपमा केला तर मग त्यासाठी पण रवा यूज होईल म्हणून असं संपलेलं काय काय होतं त्या तीळ, शेंगदाणा, खोबरं, रवा, मसूर आणि हे मखाने, थोडे काजू पण संपलेलेच होते, गूळ आणि खोबरं आणलेले. तर ह्याचं आता सगळी कामं आवरल्यानंतर दुपारनंतर बनवावेत म्हटलं लाडू. मग एक जरी लाडू खालून गेले किंवा ना स्नॅक्समध्ये जरी नेला तरी चालतं. तर मुलं गेल्यानंतर इथं अगोदर आता काल सोफ्याचं कवर वगैरे सगळं धुतलेलं होतं, त्यामुळे आता हे काढून लगेच झाडायचे, आज तर काय गरज नाही, उद्या. आणि आता मुलं स्कूलला जातात त्यामुळं एकदा घर आवरलं की संध्याकाळपर्यंत ह्याला बघावं लागत नाही, आहे असं राहतं. नाहीतर आता सुट्ट्या लागल्यापासून कसं पोरं घरात असली की कामं दिवसभर राहतात, कारण त्यांचं सारखं चालू राहतं काय ना काय. तर एकदाच परत एकदा झाडून पुसून घेतलं की मग दिवसभराचं काम झाल्यासारखं वाटतं. आता स्वयंपाक झालेला होता बघा, आज नऊला सगळा स्वयंपाक झाला होता. देवपूजा पण झालेली, देवपूजा सासूबाईंनी केलेली, त्यामुळे रांगोळी तेवढी आता थोडीशी काढायची होती, ती पण पुसून घेतल्यावर काढावी म्हणलं. पण आज वारं एवढं सुटलं होतं, रांगोळी जर काढ काढेपर्यंत पण राहील का नाही असं होतं. इकडून वारं येतं त्यामुळं रांगोळी सगळी उडून परत घरात येते, उंबऱ्यावरती ते आपण काढलेली.
आता साफसफाई उन्हाळ्यापासून कसं उन्हाळ्यात बरंचसं म्हणजे झा साफ केलं तरी धूळ वगैरे जास्त येतं, त्यामुळं आता थोडी एक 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 शाळा चालू होते, मग आपली आपल्याला पण नंतर वेळ भेटतो दिवसभराच्या टायमिंगमध्ये, मग रोज थोडं थोडं साफ करूया म्हणलं. किचनच्या पण ट्रॉल्या सगळ्या साफ करायला आल्यात आणि जाळ्या पण आता कुठं कुठं दिसायला लागलेत, तर जाळ्या पण रोज थोडं थोडं साफसफाई केली तरी मग चालतं. एकाच दिवशी सगळं तसं होत नाही, खालीवरती असल्यामुळं रोज काही ना काही थोडं थोडं. तर स्वयंपाक झाल्यानंतर इथं मग भांडी घासायची आणि गॅस पुसून घ्यायचा होता. आज काय भाकरी वगैरे नव्हती, त्यामुळं गॅस काय एवढा खराब होत नाही, फक्त मी पुसून घेतला. तर आज अकरा वाजेपर्यंतच सगळी कामं आवरलेली होती, म्हणजे जी आपली नेहमीची असते ती, आणि एक्स्ट्राचे मग आपण काढेल तेवढी राहतातच. खिडकीत कसं इथं काम आपण घाई गडबडच्या वेळी जसं म्हणजे पसारा होतोच स्वयंपाक करताना, इकडं तिकडं वस्तू आपण ठेवतो, पण परत एकदा ते सगळं जागच्या जागेला ठेवून पुसून घेतलं की मग होऊन जातं. पण इथं खिडकीत म्हणजे धूळ रोजच्या रोज पुसलं तरी तेवढी धूळ राहतेच इथं, त्यामुळे इथं जास्त ना असं परमनंट असं काय ठेवत नाही मी, कारण त्यावरती बरीचशी धूळ आणि तेलकट होतं की जे गॅसच्या तिथली खिळ आपली खिडकी असल्यामुळं. आणि आता हे भांड्याचं हे पण घासायचं होतं. हे पाण्यामध्ये भरपूर क्षार आहेत, त्यामुळे ह्याच्यावरती सुद्धा ना पांढरं डाग बरंचसं पडतात. दोन चार दिवसातून दोन चार दिवसातून जरी घासलं तरी सुद्धा ना, त्यामुळे फिल्टर बसवायचं टाळलं आहे, अजून फिल्टर बसवलं नाही, कारण इकडं फिल्टर जास्त दिवस टिकत नाहीत. शा भर म्हणजे दरवर्षी म्हणजे ते जाम होणं ते त्याचा खर्च निघत राहतो, त्यामुळं पाण्यात क्षार असल्यामुळं. पण ह्याच्यामुळं ह्या हे असा ट्रे भांड्याचा घेतल्यामुळं ना हे जाळं हे बरं पडतं की किचन कटा जास्त खराब होत नाही, थोडासाच इथं पांढरा पडतो, तेवढं पितांबरीनं घासते मी, तेवढं निघतं. नाही तर अगोदर कसं आता भांडी वरचेवर सारखी चालूच असतात दिवसभर म्हटलं तर, त्यामुळं सारखं ओला राहून राहून त्यावरती क्षाराच्या डागाने काळा किचन कटा असेल का त्यावरती सगळं पांढरं डाग पडतात. त्यामुळे ह्यातलं पाणी कसं सगळीकडे पसरत नाही, असं एका साईडला येतं, त्यामुळं जास्त खरा खराब होत नाही आणि सारखं एक घासावं लागत नाही. तर इथं सिंक नळ वगैरे सिंक सगळं घासून घेतलं, जे खरकट असतं राहिलेलं ते सगळं बाहेर टाकून दिलं. आणि आज डब्यासाठी इथं पनीरची भाजी करायची होती, तर पनीर रात्रीच मी बनवून ठेवलेलं होतं. शक आम्ही विकत दूध घरचं असतं, त्यामुळं पनीर कधी बाहेरचं विकत आणत नाही, कारण बाहेरचं आता सगळंच व्यवस्थित किंवा त्यामध्ये पण भेसळ आलेले प्युअर असं काय भेटतच नाही, त्यामुळं जेवढं शक्य होईल तेवढ्या घरच्या गोष्टीच यूज केलेल्या चांगल्या. आता दूध घरचं असल्यामुळं ते बरं पडतं.
आणि भरपूर पनीर निघतं. तर आणि मसाला पण जो आहे ते आपण पनीरसाठी, आता पनीरचा मसाला विकतचा कोणता नव्हता माझ्याकडे आज, तर घरचाच मी खडे मसाले, तीळ, खोबरं, खसखस, काजू हे सगळं, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण ते असतं ते सगळं रात्रीच मी बारीक करून ठेवलेला होता मसाला फ्रीजला, कारण सकाळी मग ते गडबडीत तेवढं होत नाही. आणि इथं फोडणीत पण थोडंसं जिरं, तमालपत्र आणि आता खडा मसाला बाकीचा टाकला होता बारीक करताना, यात थोडेसे पनीरचे पण दोन चार तुकडे टाकून बारीक करते मी तेलात. परत नंतर थोडंसं आपलं घरचं काळं तिखट तेलामध्येच टाकलेलं, नंतर यात इथं धना पावडर टाकलेली, थोडीशी साखर टाकलेली आणि मीठ चवीपुरतं आणि हळद टाकून एवढेच मसाले होते. आता पनीर मसाला संपलेला होता, तर मसाला व्यवस्थित परतून घेतला आणि नंतर हे तळून घेतलेलं. आता तुपामध्येच पनीर मी तळून घेतलं आणि त्यातच हे मसाले टाकून भाजी बनवून घेतली होती. वरून थोडीशी कोथिंबीर आणि आता दूध गरम करायला ठेवले, त्यावरती साई येते, मग तीच साई थोडीशी फेटून टाकली की फ्रेश फ्रेश क्रीमसारखं, म्हणजे बाहेरची टाकायची आपल्याला गरज पडत नाही, त्यानेसुद्धा चव छान राहते. आणि वरून थोडंसं तुपाचा तडका देऊ शकता, पण दोन चमचे मी तूप अजून वरून तसंच टाकलेलं होतं आणि भाजी तर तुपामध्येच बनवलेली होती. मुलांना तुपाची चपाती जास्त आवडत नाही, त्यांना तो चपातीला थोडासा तुपाचा वास येतो, तो आवडत नाही, त्यामुळं ओम थोडं तरी खातो, पण जान्हवी अजिबात तुपाची चपाती खात नाही, त्यामुळं चपात्याला तेलच लावून करते. तिळाच्या पोळ्या वगैरे असतील तर मग तुपाच्या असतात किंवा आपल्या पोळ्या असतात त्या त्या पोळ्यांना वगैरे असं तुपाचा जास्त वास येत नाही, पण चपातीला येतो, म्हणजे तुपाची चपाती आणि तेलाच्या चपाती चवीत फरक राहतो, एखाद्याला आवडतं एखाद्याला आवडत नाही. आणि नाश्त्यासाठी मग इथं त्यांना अगोदर नाश्ता बनवून दिला, म्हणजे चपाती आणि भाजीच खाल्ली त्यांनी, आणि डब्याला पण आता पनीर आवडतं त्यामुळं खाऊन पण घेऊन पण जातात मग, त्यामुळं आज दुसरा नाश्ता करायची काही गरज नव्हती. तर सुरुवात अगोदर चपात्या करून त्यांना दिलं जेवायला आणि नंतर मग डब्यासाठी ज्या लागणाऱ्या चपा चपात्या आहेत त्या करून घेतल्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.